हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर रात्रीचे वाजलेले 2 आणि आमचं सगळं आवरलेलं आहे. सिद्धी पिऊ रेडी झालेलं आहे. तिथं पूर्ण असं स्वयंपाक केलेला आहे. चपात्या, शेंगदाण्याची मिरची घरी घेतलेलं आहे. लाईट नसल्यामुळं काय व्हिडिओ काढता आलेला नाही आहे. काय करते का? पनीरचं रेडी झालेलं आहे. ते तसंच होतं गरम गरम याच्यात टाकलं असेल. पिऊ थांब, मी पर्स आणते. तर आता ओके झालेलं आहे आमचं सगळे झालं. तिथं बसलं जागेवर. सगळा चाललोय, निघालोय. थांबलोय चहा प्यायला. पहिला स्टॉप घेतला एसटीने चहा प्यायचा. सुपाय आहे ना, सुप्या टोल नाक्यावरती. तर इथं पित आहे चहा ड्रायव्हर वगैरे. हा देऊ का मोबाईल? शनी शिंगणापूर कटाळा मळमळलं का? आ
मेमरी राहून द्या सगळ्या देवांपुरती, नाही तर असंच बोलत
नाही आहे ना मनू मावशी आहे मेमरी भरायला.
चला चला चला.
चला तर शनी शिंगणापूर इकडे जायचे पुढं. पहिला स्टॉप शनी शिंगणापूर. इथं सारी दुकानं उघडीच सजलंय सजलंय बघ ना. असंच माघारी यायचं काय? काहीच नाही घ्यायचं का? चल, मी नाही आणली काहीच. जाऊ दे, काही घ्यायचे तर. मंदिराकडे जाण्याचा मार्ग खाली कसं सपाट आहे सगळं. काय भारी आहे ना, स्वच्छता भारी असते मंदिरामध्ये सगळीकडेच. फॅन पण चालू आहे. किती वाजले ग? 4:45 ना? 5 वाजल्यात कम्प्लीट. 5 वाजले असतील का? तू तर लय फ्रेश झाली. फोटो नाही काढीत नाही तर.
मनाई असले तर खावायचं.
भारी ना ग वरती. इथं झाड वगैरे. चला पाया पडून चाललोय आता आम्ही घरी. हा तो मोबाईल आहे ना. शनी 5 वाजता दर्शन करून आम्ही चाललेलो आहे आता पुढल्या रूटला. हा 9 का इथं होत 9 घर 9 आहे ना. 3 3 6 7 8 9.
माग माग लाग पंचायत येत ते. कुत्रा तिथं घ्यायचे का घरी? तर माग माग पळत कुत्र्याचं पिल्लू. हे सर बाजूला बाबा. पहाटे 5:30 वाजता भूक लागली सुधीला.
एखादं काहीतरी असं उकाडून आणलं असतं गाडीत एवढे गडबडच तर.
आम्ही आता चाललेलो देवगडला, कर्जतला. शनिशिंगणापूरचं दर्शन झालं. पिऊ पिऊ काय खाते? खाते का तू पण?
जमलं आता.
घ्या खाऊन.
माघारी जास्त असंच करायचं.
देवगडला.